तुम्ही कोणी असाल, किती मोठे असाल ना, आम्हाला काही फरक पडत नाही. आणि ज्या वेळेस तुम्ही व्हिडिओ बनवता, मी बघितले तुमचे व्हिडिओ विजय रंगारेजी, तुम्हाला आता स्पेशली हे तुम्हाला सांगतोय, तुमचा व्हिडिओ बघितला आणि इतरही व्हिडिओ बघितले. तुम्ही जेव्हा लोकांना सांगतात ना गुगल सर्च करा, आता मी तुम्हाला सांगतोय सतीश राठोड हे गुगल सर्च करा, सतीश राठोड कोण हे तुम्हाला माहिती पडेल. आणि त्यानंतर माझा नंबर देतो, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करा आणि माझा नंबर कुठेही उपलब्ध होईल. त्यावेळेस बघू आपण तुमचं रिॲक्शन काय येतं आणि माझं ॲक्शन काय असतं. नमस्कार माझे सुरक्षा रक्षक बांधवांनो, आज मी पनवेल महानगरपालिकेची जी जी आस्थापना आहे आणि रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामार्फत जे आपले सुरक्षा रक्षक नेमले नेमलेले आहेत त्या ठिकाणी म्हणजे वडाळे तलाव या ठिकाणी आहे. मध्यंतरी आपण काल एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, ते बघितला असाल. त्या व्हिडिओमध्ये संबंधित सुरक्षा रक्षक यांचा मानसिक छळ केला जातोय. काही तथाकथित जे प्राणीमित्र आहेत त्यांनी येऊन त्यांना त्रास दिलेला आहे. आता खरी वास्तुस्थिती जर बघायला गेलो, त्यांचा मुलगा जो दहा वर्षाचा आहे, हा विषय कधी घडला? दोन तारखेला, ह्याच महिन्याच्या दोन तारखेला जेव्हा हा विषय घडला त्यावेळेस एक श्वान त्यांच्या मुलाला चावा घेण्यासाठी त्यांच्यावर त्यांच्या अंगावर धावून आला आणि चावा घेतला. पुन्हा नंतर जेव्हा चावा घेण्यासाठी त्या श्वानाने प्रयत्न केले त्यावेळेस यांनी त्यांच्या मुलाचा जीव वाचवण्यासाठी एका काठीने मारली. त्या काठीने का मारली त्याची पार्श्वभूमी त्या संबंधित तथाकथित जे प्राणी मित्र आहेत त्यांना कळलं का, त्यांनी विचारलं का, त्यांनी स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केला, त्यांनी ऐकलं का नाही ऐकलं. खरी वस्तू ती ही होती की त्यांच्या मुलाला चावा घेतल्यामुळे आणि अजून अंगावर त्यांच्या अंगावर धाव धावत असल्यामुळे त्या श्वास श्वानाला त्यांना काठीने मारले. पण त्यानंतर असं झालं की ही घटना घडली दोन तारखेला आणि चार तारखेला संबंधित जे प्राणी मित्र आहेत ते इथे ह्या तलावाजवळ येऊन संबंधित जे गोविंद शिंदे हे सुरक्षा रक्षक आहेत आपले, यांना या ठिकाणी अमानुषपणे जी छळ केला. आणि जर बघायला गेलं मानव अधिकाराचा उल्लंघनच हे हा एका प्रकारचा. जर एखादी व्यक्ती जेवी खास करून सुरक्षा रक्षक त्याची जी ड्युटी आहे इमाने इतबारपणे जर करत असेल आणि त्याने आज परिस्थिती काय होती त्या दिवसाची, दोन दोन तारखेला त्यांचा मुलगा होता स्वतःचा, त्याला वाचवण्यासाठी त्या श्वाना श्वानाला काठीने मारलं. पण त्या ठिकाणी त्या प्राणी मित्राचा मुलगा किंवा तो प्राणी मित्राच्या नातेवाईक राहिले असते तर त्यावेळेस त्यांनी काय केलं असता, हा प्रश्न उद्भवतोय. जर त्या ठिकाणी ह्या व्यक्तीने फक्त त्यावेळेस माझा मुलगा नसून माझा कर्तव्य या अर्थाने त्यांनी ती काठीचा उपयोग केला. आणि त्यांनी का उपयोग केला, त्यांनी ते अंगावर धावून येते पुन्हा पुन्हा चावते या अर्थाने.
जर त्यांनी तो गुन्हा केला आहे तो केला आहे, कोणाचा जीव जर वाचवायचा असेल तो गुन्हा तुम्हाला तुमच्या मते प्राणी मित्रांच्या मते जो गुन्हा आहे तो हो तो गुन्हा आमच्या बांधवांनी केलेला आहे. आणि मला हे सांगायचं आहे माझे सुरक्षा रक्षक बांधवांनो आणि जे सुरक्षा रक्षकचे जे संघटना आहेत त्यांना अजूनही सांगतो, जर कोणी उठ सुटून असं सुरक्षा रक्षकांवरती हल्ले करत असतील किंवा वेगळ्याप्रमाणे शिवीगाळ करत असतील, अक्षरशः त्या दिवशी तुम्ही बघितलं असाल त्यांना खूप शिवीगाळ केली, त्यांना जीवे मारण्याची धमकी सुद्धा दिलेली. आता त्याबद्दल यांना आपणच विचारू, त्या दिवशी जेव्हा दोन तारखेला विषय काय झाला होता दादा?
दोन तारखेला रात्री साडेदहा वाजता माझा मुलगा इथे खेळत होता आणि तो श्वान फिरत होता इथं, भटका भटका श्वान आहे तो. तो फिरताना अंगावरती धावला, चावला त्याला. चावल्यानंतर मी ओरडून हाकलवलं त्याला. हाकलवल्यानंतर तो गेला आणि परत धावून अंगावरती आला. त्याच्या अंगावर आल्यानंतर असता मी त्याला एक काठीने फटका मारून बाजूला केले.
आणि जेव्हा ही दोन तारखेला ही घटना घडली त्यानंतर मध्ये मध्यंतरी दोन दिवस तुम्हाला काहीच अडचण आली नाही?
नाही, काही अडचण
अचानकपणे हे चार तारखेला किती वाजता आले संबंधित जे तुम्ही बोलतायत विजय रंगारे हे जे तथाकथित प्राणी मित्र आहेत आणि त्यांचे साथीदार यांचा जमाव कितीचा जमाव होता तो?
नाही. चाळीस पन्नासच्या आसपास त्यांचा जमाव होता. चार तारखेला रात्री साडेनऊ वाजता ते आले होते.
तर त्यांनी नेमका पार्श्वभूमी काय होती, का मारला हे तुम्हाला विचारलं का त्यांनी?
तो का मारला विचारलं फक्त आणि मला पुढं काही बोलू दिलं नाही. डायरेक्ट मला शिवीगाळ, जातीवरून शिवी दिली. तुझा मुलगा मेला असेल तर चालला असता, पण कुत्रीला का मारलेस तू? हा मला त्यांनी हे करून जास्त लेडीज पण त्यांच्यासोबत होते, त्यांनी जास्त घेराव घालून शिवीगाळ केली आणि माझं पूर्ण मानसिक संतुलन बिघडवून टाकलेलं.
आणि ज्या वेळेस तुम्ही प्रयत्न करत होते त्यांना सांगण्याचं की खरी वस्तुस्थिती काय आहे, ते ऐकत होते का तुमचं?
ऐकून घेणे घेतच नव्हते ते, उलट मला जास्त शिव्या देत होते.
खरं तर मित्रांनो, एक सुरक्षा रक्षक जेव्हा त्याच्या कर्तव्य कर्तव्य बजावत असताना ज्या युनिफॉर्ममध्ये होता त्या युनिफॉर्ममध्ये त्याची चुकी नसताना त्या सुरक्षा रक्षकाला जर अशी हीन वागणूक मिळत असेल तर एक माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. मान्य आहे, आम्ही पण प्राणी प्राण्यांना जीव लावणारे लोक आहोत, पण याचा अर्थ नाही तो प्राणी कोणाच्या अंगावर सोडून द्यायचा आणि त्याला मरणाच्या दारावर सोडायचा. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी हेच सांगेल, आज आम्ही त्या संबंधित पनवेल पोलीस स्टेशनमध्ये गांधी साहेब आहेत, मंडळाचे निरीक्षक, तसेच जाधव साहेब आपले सुरक्षा पर्यवेक्षक आहेत आणि तसे सुरक्षा अधिकारी आपले महापालिकेचे, आम्ही सगळे मिळून अ, आम्ही अ, जे पोलीस स्टेशन, शहर पोलीस स्टेशन आहे त्या ठिकाणी पत्रव्यवहार केलेला आहे. संबंधित व्यक्तीवर जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. आणि ज्या पद्धतीने ह्या व्यक्तीची तुम्ही अ, बदनामी केली आहे, तुम्हाला माफी मागायला लावणार आणि त्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. तुम्हाला वाटत असेल, तुम्ही कोणी असाल, किती मोठे असाल ना, आम्हाला काही फरक पडत नाही. आणि ज्या वेळेस तुम्ही व्हिडिओ बनवता, मी बघितले तुमचे व्हिडिओ विजय रंगारेजी, तुम्हाला आता स्पेशली हे तुम्हाला सांगतोय, तुमचा व्हिडिओ बघितला आणि इतरही व्हिडिओ बघितले. तुम्ही जेव्हा लोकांना सांगतात ना गुगल सर्च करा, आता मी तुम्हाला सांगतोय सतीश राठोड हे गुगल सर्च करा, सतीश राठोड कोण हे तुम्हाला माहिती पडेल. आणि त्यानंतर माझा नंबर देतो, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करा आणि माझा नंबर कुठेही उपलब्ध होईल. त्यावेळेस बघू आपण तुमचं रिॲक्शन काय येतं आणि माझं ऍक्शन काय असतं. धन्यवाद.